आज तर हा माझा फेवरेट काचेचा पाण्याचा मटका फुटलाच असता. समोर सांगतेच मी तुम्हाला का तर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. सकाळी काकू भांडे घासत होत्या आणि त्यांचं सगळं भांडे वगैरे घासणं झालं आणि आम्ही चहा वगैरे ठेवला. चहा ठेवला, चहा पिला आणि त्यानंतर त्यांनी जे भांडे घासले त्यानंतर त्यांना वाटलं की तिकडे काचेच्या मटक्याच्या मागे पाणी साचलेलं आहे, ते आपण क्लीन करून घ्यावं म्हणजे हिला त्रास होणार नाही, म्हणून त्यांनी तो काचेचा मटका ओढला आणि तो त्यांच्याच्याने पूर्ण भरलेला काचेचा मटका पूर्ण सिंकमध्ये पडला आणि त्या तो मटका वाचवायला गेल्या आणि तो फुटू नये म्हणून त्यांच्या हाताला पण लागलं. त्यांचा हात घेऊन बसल्या होत्या त्या. मग मी त्यांना बाम वगैरे लावून दिली हाताला आणि नंतर मग ह्या सगळ्या गोष्टी क्लीन करायला लागली. म्हटलं जाऊ द्या, त्या निमित्ताने हे सगळं आता क्लीन होऊन जाते. मग मी पूर्ण टाईल्स वगैरे क्लीन केली किचनची. नंतर मग हा मटकासुद्धा क्लीन केला आणि हा माझा फेवरेट मटका आहे, तुम्हाला माहिती आहे. जेव्हा पण तुम्हाला हा किचनमध्ये दिसतो तेव्हा तुम्ही लिंक मागता. आता मला असं वाटतं की तुम्हाला लिंक द्यायची वेळ आलेली आहे. तुम्ही लिंकसाठी लिंक कॉमेंट करा, तुम्हाला तुमच्या DMमध्ये लिंक मिळून जाणार याची. आणि हो, खूप छान मटका आहे, स्टर्डी आहे मेन म्हणजे. पण याची जी प्लेट आहे वरची, ही माहीनी तोडली होती मागच्या वेळेला आणि त्यावर मी वेगळी प्लेट ठेवते, म्हणजे असं झाकण होतं त्यावर, खूप छान दिसत होता तो. त्याचं स्टँड पण मी वेगळं घेतलेलं आहे. या स्टँडमध्ये असा तो फिक्स बसून जातो, पण असं ओढताड केली तर मग तर पडायची भीती आहेच. पण या मटक्यामुळे किचनची शोभा इतकी वाढते. कोणीही माझ्याकडे आला तर पहिल्यांदा त्या मटक्याला विचारतात मला आणि त्या मटक्याची लिंक मागतात किंवा मग त्या मटक्याबद्दल विचारतात कसं आहे काय आहे, त्या मटक्याला बघूनच जातात आत लावून. तर असा आहे तो. आणि नंतर मग अद्विकनी माझ्यासाठी बोर आणले होते, तर ते बोर मला त्यांनी जबरदस्तीने खायला लावले. छान होते, मस्त, मी खाऊन बघितले तर. आणि मला याची खुशी झाली की तो काहीही म्हणजे त्याला कोणीही काही दिलं किंवा काहीही त्याच्याकडे असलं तर तो पहिल्यांदा माझ्याकडे आणतो, मला खायला लावतो. नंतर मी आली होती हेअर स्पा घ्यायला. खूप दिवस झाले होते हेअरची काळजीच करणं नव्हती होत, म्हणून मग आता हिवाळा पण आहे आणि हेअर खूप ड्राय झालेले होते. तसेही कलर हेअर असतात ना, तर त्यामुळे ते खूप ड्राय होतात. तर म्हणून मग हेअर स्पा करायला आले, हेअर स्पा घेतला. असा होता आजचा मिनी ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. चला मग बाय.